घरात नकारात्मक वातावरण असेल तर हे करून पहा. घर म्हणजे आपलं सुरक्षित स्थान, पण जेव्हा घरातच नकारात्मक वातावरण असतं, जसं की सतत भांडणं, टोमणे, तणाव, शांततेचा अभाव, तेव्हा मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. अशावेळी घरात सकारात्मकता टिकवण्यासाठी काही मानसशास्त्रीय टिप्स वापरता येतात. खाली अशाच आठ टिप्स दिल्या आहेत. नंबर एक, संवाद सुधारा, इम्प्रूव्ह कम्युनिकेशन. नकारात्मकतेचा मूळ स्रोत म्हणजे अपुरा किंवा चुकीचा संवाद. घरात शांतपणे, स्पष्टपणे आणि आदराने बोलणं खूप गरजेचं आहे. गोंधळ, गृहीत धरणे आणि गैरसमज कमी करून प्रेमळ संभाषण वाढवा. नंबर दोन, दोषारोप थांबवा, अवॉइड ब्लेम गेम. सतत कोणावर तरी चूक ढकलणे, त्याला दोष देणे हे वातावरण अधिकच नकारात्मक करतं. याऐवजी मला असं वाटतं किंवा माझं असं मत आहे अशा स्वरूपात आपलं म्हणणं मांडा. नंबर तीन, एकत्र वेळ घालवा, स्पेंड क्वालिटी टाइम टुगेदर. घरातले सदस्य एकत्र जेवण घेणं, खेळणं किंवा कुठेतरी फिरायला जाणं यामुळे सकारात्मक बंध निर्माण होतात. वेळ देणं हे नात्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. नंबर चार, टीकेऐवजी कौतुक करा. Replace criticism with appreciation. मनुष्याला प्रेरणा मिळते ती कौतुकातून, टीकेतून नव्हे. घरातील लहान सहान गोष्टींसाठी एकमेकांचं कौतुक करा, यामुळे सकारात्मकता वाढते. नंबर पाच, शांततेला प्राधान्य द्या. प्रत्येक वादात जिंकणं गरजेचं नाही. काही वेळा शांत राहणं हीच मोठी यशाची गोष्ट असते. शांततेसाठी संयम आणि समजूतदारपण आवश्यक असतो. नंबर सहा, नकारात्मक गोष्टींपासून ब्रेक घ्या. Take a break from negativity. कधी कधी घरातील नकारात्मकता टाळण्यासाठी काही काळासाठी स्वतःला दूर ठेवणं गरजेचं असतं. फिरायला जा, ध्यान करा, आवडता छंद जोपासा. नंबर सात, सकारात्मक वातावरण तयार करा. Create positive ambience. घरात प्रकाश, स्वच्छता, सुगंधित वातावरण आणि प्रसन्न रंग यामुळे मनस्थिती सुधारते. शांत संगीत, प्रेरणादायक कोट्स यांचाही उपयोग करा. नंबर आठ, मानसिक आरोग्याची मदत घ्या. Seek professional help. कधी कधी घरातल्या वादविवादांचा मूळ मानसशास्त्रीय कारणांशी संबंध असतो. अशावेळी समुपदेशक, काउन्सिलर किंवा थेरपिस्ट यांचं मार्गदर्शन घेतल्यास घराचं वातावरण बदलू शकतं. घराचं वातावरण म्हणजे आपल्या मनाचं प्रतिबिंब. जर तिथं नकारात्मकता असेल तर ती आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करते. त्यामुळे वर दिलेल्या टिप्स वापरून प्रत्येकाने घरात सकारात्मकतेचं बीज रुजवावं. हे फक्त एकट्याचं काम नसून संपूर्ण कुटुंबाचं सामूहिक प्रयत्नाने शक्य होतं. घरात प्रेम, आदर आणि संयम असेल तर कोणतीही नकारात्मकता टिकू शकत नाही. एकत्र राहणं शिकणं म्हणजेच खरं कुटुंब. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.